Hello, komal ka kitchen kingमध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत आहे. तर आज मी दह्याची कढी घेणार बनवणार आहे. तर मी हे पावशेरभर दही घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे किती पण घेऊ शकता दही, अर्धा लिटर किंवा अर्धा पावशेर असं पण घेऊ शकता. तर मी हे दही घेतलेलं आहे, त्याच्यात आता मी भोगण्यात टाकून घेतलेलं आहे आणि याला फेटून घ्यायचं आहे आपल्याला फिरकीच्या सहाय्याने. फेटून घेतल्यानंतर थोडंसं आपल्याला जितकं पाणी लागतं तितकं याच्यामध्ये टाकून घट आपल्याला जास्त पाणी नाही करायचं, कारण पातळ पाणी नाही दिसावं यासाठी आपल्याला वाईट पण पाहिजे. यासाठी आम्ही अखंड दह्याची कढी बनणार आहे. याच्यामध्ये बेसन नाही टाकणार आहे, बिना बेसनची कढी बनणार आहे. त्यासाठी मग आपल्याला पाणी टाकून आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये, जे आपण फेटून घेतलेलं आहे त्याच्या दह्यामध्ये. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मीठ टाकून चवीनुसार याच्यात मीठ टाकायचे, नंतर आपल्याला मीठ टाकायचे नाही आहे. तर साईडला ठेवून देऊया. आणि मी आता कढई ठेवणार आहे वरी. तर त्यासाठी पहिला मी सामान दाखवते. तर मी खडे मसाले घेतले आहे, दोन लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा आणि ही एक आपल्याला मिरी घ्यायची आहे दोन. त्यासाठी कढई ठेवलेली आहे मी साईडला आणि तेल टाकले आहे. आपल्याला दोन एक एक कांदा चिरून घ्यायचा आहे आणि दोन मिरच्या चिरून साईडला ठेवून द्यायच्या आहेत. तर बारीक आपल्याला मिरच्या चिरायच्या आहेत. त्यानंतर मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. त्यानंतर जिरे मोहरी आपल्याला जे मसाले खडे मसाले ठेवले होते ते पण टाकून द्यायचे आहेत. हे बघा, बारीक कट केलेल्या मिरच्या पण टाकून द्यायच्या आहे आपण छानशा अशा याच्यामध्ये. तर थोडीशी कोथिंबीर वरून टाकून द्यायची आपल्याला, छान असं भाजून घ्यायचं आहे मिरची कोथिंबीर. याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा नाही, कांदा आपल्याला लास्टला टाकायचा. हे तर सिगरेट आहे आपलं. तर कांदा आपण कढीमध्ये टाकताना तर आपलं असं खा खिचडी संग खाताना तर कांदा खायची जरूरत पडू नये, त्यासाठी हे मी कांदा वरून कढीमध्ये टाकणार आहे. तर हे बघा, आपल्याला चिमूटभर इतकी हळद टाकायची आहे, जास्त हळद नाही टाकायची आहे आणि चिमूटभरच याला हळद टाकून आपल्याला मिक्स करायचे आहे. तर हे बघा, आपण मी कढी ठेवली होती याच्यामध्ये टाकून परतून घेतलेले आहे छान अशी. आपल्याला छान कसा कलर सुटलेला आहे आणि याला एक फिरकीच्या साहाय्याने आपल्याला घोटून घ्यायचं आहे. तर आपली हळद जास्त टाकली तर जास्त पिवळट होऊन जातं पूर्ण, त्यासाठी आपल्याला वाईट थोडीशी कढी करायची आहे. बघा दिसते ना वाईट वाईट असं फिरले ना. तर हे बघा, अशी वाईट आपल्याला कढी पाहिजे, वाईट कढी बनवायची आहे आपल्याला. तर त्यासाठी हे बघा, मी बोर्ड बोलून बघलेलं आहे. तर आपलं कोमट झालं ना तर त्याच्यामध्ये आपल्याला याला उकळी येऊ द्यायची नाही आहे आपल्याला कढीला, फक्त ही लक्ष ठेवा. याला आपल्याला कमी गॅसवरच आपल्याला हे करायचं आहे. तर हे बघा, मी असं कांदा टाकलेला आहे. एकच कांदा घ्यायचा आहे, जास्त कांदे नाही घ्यायचे आहे. तर एक कांदा मी याच्यामध्ये मिक्स असं बारीक कट करून टाकून याला एका फिरकीच्या सहाय्याने असा बारीक आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे फिरकून हटून. तर याला परतून घेतलेलं आहे. आपल्याला आता आपलं गरम पण झालेलं आहे. गरम झालं की आपल्याला गॅस बंद करायची, याला उकळी येऊ द्यायची नाही आहे. तर हे बघा, आपली एक नंबर अशी कढी तयार झालेली आहे. आपली गॅस बंद करून टाकायचा आहे. हे बघा, रेडी झालेली आहे आपली एक नंबर. तर अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कमेंटमध्ये सांगा की माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते. तर पुढच्या रेसिपीला भेटूया. धन्यवाद. माझी ही रेसिपी लास्ट करून बघल्याबद्दल धन्यवाद.
नंबर कढी तयार झाली आणि माझी रेसिपी बघल्याबद्दल धन्यवाद.